नमस्कार मित्रांनो, active teacher या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, प्राथमिक शाळेतील विद्यार्थ्यांच्या भाषिक विकासातील एक अतिशय महत्त्वाचा उपक्रम म्हणजे श्रुतलेखन. श्रुतलेखनाने विद्यार्थ्याच्या भाषिक विकासाला चालना मिळते, त्याचबरोबर विद्यार्थ्याचे लक्ष केंद्रित व्हायला देखील मदत होते. परंतु हे श्रुतलेखन जर सतत घेतलं तर ते नीरस कंटाळवाणं होऊ शकतं आणि म्हणूनच मित्रांनो, श्रुतलेखन मनोरंजक आनंददायी करण्यासाठी आजच्या या व्हिडिओमध्ये आपण काही श्रुतलेखनाचे मनोरंजक कृती आणि खेळ पाहणार आहोत, ज्यांच्या माध्यमातून जर आपण श्रुतलेखन घेतलं तर विद्यार्थ्यांचं जे श्रुतलेखनाचा सराव आहे तो निश्चितच आनंददायी होईल, त्यांचं शिकणंही आनंददायी होईल आणि त्याचबरोबर विद्यार्थ्यांचा जो कॉन्सन्ट्रेशन आहे, लक्ष केंद्रित करण्याची जी क्षमता आहे तीसुद्धा सुधारायला मदत होईल. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण असे मनोरंजक खेळ आणि उपक्रम पाहणार आहोत जे निश्चितच तुम्हाला तुमच्या वर्गासाठी, तुमच्या विद्यार्थ्यांसाठी उपयोगी पडतील. चला तर मित्रांनो, आता अधिकचा वेळ न दवडता आपण या श्रुतलेखनाचे मनोरंजक कृती, खेळ आणि उपक्रम बघूया. तत्पूर्वी मित्रांनो, आपण जर पहिल्यांदाच माझ्या चॅनलला भेट दिली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. मित्रांनो, श्रुतलेखनाची पहिली मनोरंजक ॲक्टिव्हिटी आहे ती म्हणजे चित्र पाहून शब्द लिहा. तर मित्रांनो, या ॲक्टिव्हिटीमध्ये आपल्याला एक विद्यार्थ्यांना चित्र दाखवायचं आहे. आपल्याकडे विविध पेट्या आलेल्या आहेत आणि त्या पेट्यांमध्ये विविध मजेदार मनोरंजक अशी चित्रे आहेत. त्याच्यातील कोणतंही एखादं चित्र घ्या किंवा पुस्तकातील एखादं चित्र घ्या, ते आपल्या विद्यार्थ्यांना दाखवायचं आहे आणि प्रत्येक विद्यार्थ्याला वन बाय वन आपण विद्यार्थ्याला त्या चित्रामध्ये कोणत्या कोणत्या वस्तू दिसतात किंवा काय काय दिसतं ते सांगायला सांगायचं. मग विद्यार्थी त्या चित्राचे निरीक्षण करतील आणि मग पहिला विद्यार्थी उभा राहील, त्याला समजा एखादा प्राणी दिसला, मग तो म्हटला माकड. मग बाकीच्या विद्यार्थ्यांनी आणि त्याने स्वतःसुद्धा तो शब्द लिहायचा, म्हणजे त्याने बोललेला शब्द ऐकायचा आणि लिहायचा. म्हणजे अशा पद्धतीनं चित्रामध्ये जेवढे शब्द, जे वस्तू असतील किंवा जे काही घटक त्या चित्रामध्ये पाहायला मिळतील, त्या चित्राशी रिलेटेड त्या सगळे शब्द विद्यार्थ्यांनी स्वतःच सांगायचे आणि विद्यार्थ्यांनी स्वतःच लिहायचे. तर ही एक मनोरंजक ॲक्टिव्हिटी आहे. याच्यामुळे विद्यार्थ्यांची निरीक्षण क्षमता सुधारण्यास देखील मदत होते आणि त्याचबरोबर चित्रवर्णनाचा देखील यामध्ये चांगला सराव होतो आणि सोबत श्रुतलेखन देखील होते. चला तर मित्रांनो, ही पहिली ॲक्टिव्हिटी आपण बघितली, चित्र पहा आणि शब्द लिहा. यानंतर मित्रांनो, पुढील ॲक्टिव्हिटी आहे सोंगटी फेका आणि शब्द लिहा. आता मित्रांनो, सोंगटी म्हणजे आपण बऱ्याचदा खेळांमध्ये सोंगट्या वापरतो, ज्याच्यामध्ये 1 ते 6 अंक असतात, डायस आपण म्हणतो त्याला. तर तशा सोंगट्या देखील वापरल्या तरी चालतील, सोंगट्या नसतील तर दुसरी एखादी वस्तू तुम्ही वापरू शकता, दगड देखील, खडे देखील जरी वापरले छोटे छोटे तरीही चालू शकते. तर आता या ॲक्टिव्हिटीमध्ये आपल्याला काय करायचं बघा. तर मित्रांनो, यासाठी आपल्याला एक चार्ट लागेल, मुळाक्षरांचा चार्ट लागेल, जो अ पासून ज्ञपर्यंत त्याच्यामध्ये सर्व अक्षरे असतील. विद्यार्थ्यांना आपण गोलाकार बसवा किंवा समोरासमोर बसवा आणि विद्यार्थ्याने 2 सोंगट्या टाकायच्या आहेत. जर विद्यार्थ्यांना आपण 2 अक्षरी शब्दांचा सराव द्यायचा असेल तर 2 सोंगट्या वापरा किंवा 2 वस्तू वापरा. आपल्या नवीन निपुण पेटीमध्ये बघा विविध कलरफुल बटन्स आलेले आहेत, त्यांचाही वापर करू शकता. 3 अक्षरी शब्दाचा सराव पाहिजे असेल तर 3 सोंगट्या किंवा 3 वस्तू साहित्य वापरा. तर या विद्यार्थ्यांनी आपल्याला काय करायचं आहे या ठिकाणी, तर त्या मुळाक्षरांच्या तक्त्यामध्ये समजा मी 2 सोंगट्या घेतलेल्या आहेत किंवा ते 2 बटन्स घेतलेले आहेत, ते टाकायचे आहेत. ते 2 बटन्स टाकल्यानंतर ते 2 बटन्स ज्या अक्षरावर जातील, म्हणजे समजा एखादं स या अक्षरावर गेलं आणि एखादं क या अक्षरावर गेलं, तर स आणि क याच्यापासून विद्यार्थ्यांना एक शब्द तयार करायला सांगायचा, ज्याने सोंगट्या फेकल्यात त्याला शब्द तयार करायला सांगायचा. मग तो कुठलाही शब्द तयार करेल, कसा, कूस, किस असा कोणताही शब्द तो विद्यार्थी तयार करेल. फक्त एक खबरदारी इथं आपण शिक्षकांनी घ्यायची आहे की विद्यार्थ्यांनी शक्यतो अर्थपूर्ण शब्द तयार करायला हवा आणि तो शब्द तयार केल्यानंतर बाकीच्या सर्व विद्यार्थ्यांनी तो शब्द लिहायचा. त्याच्यानंतर दुसऱ्याचा टर्न येईल. दुसऱ्याचा टर्न आल्यानंतर दुसराही विद्यार्थी ते दोन बटन्स पुन्हा त्या मुळाक्षरांच्या तक्त्यावर टाकेल. मुळाक्षरांच्या तक्त्यावर टाकल्यानंतर ज्या अक्षरावर ती बटन्स गेलेले आहेत त्या दोन अक्षरांपासून एक अर्थपूर्ण शब्द त्या विद्यार्थ्याने तयार करायचा. समजा एखाद्या विद्यार्थ्याला अर्थपूर्ण शब्द तयारच करता आला नाही तर त्या विद्यार्थ्यांना छोट्या छोट्या मनोरंजक काहीतरी ॲक्टिव्हिटी करायला द्यायच्या. बेडूक उड्या मारायला लावा, उठाबशा काढायला लावा किंवा एखाद्या प्राण्याचा आवाज काढायला लावा, एखादी नक्कल करायला सांगा, म्हणजे शिक्षा म्हणून, पण तीसुद्धा एक मजेदार शिक्षा असायला हवी. याच्यामुळं विद्यार्थ्यांचं कॉन्सन्ट्रेशन व्हायला मदत होते. फायदा असा होतो, विद्यार्थ्यांचं श्रुतलेखन तर होतंच, कारण जो विद्यार्थी सोंगट्या फेकणार आहे तो शब्द सांगणार, तो बाकीचे विद्यार्थी लिहिणारच आहेत. परंतु त्याचसोबतच विद्यार्थ्यांमध्ये विचार करण्याची क्षमता निर्माण होते. सृजनशक्ती जी विद्यार्थ्याच्यामध्ये असते की दोन अक्षरांपासून एक नवीन शब्द तयार करायचा आहे, तो विचार करणार आहे काय बनेल, कसा बनेल, आणि त्यामुळे विद्यार्थ्यांचा शब्दसंग्रह वाढायला सुद्धा मदत होते. आणि सर्व विद्यार्थ्यांचं टर्न झाल्यानंतर, सर्व विद्यार्थ्यांनी शब्द सांगितल्यानंतर आपण शिक्षकांनी काय करायचं आहे तर सर्व विद्यार्थ्यांचे ते शब्द तपासायचे आहेत आणि त्याच्यानंतर मग ते शब्द तपासल्यानंतर शुद्ध अशुद्धच्या चुका विद्यार्थ्यांच्या निदर्शनास आणायचे आहेत. तर ही देखील एक मजेदार ॲक्टिव्हिटी आहे, सोंगटी फेका आणि शब्द लिहा. अजून एक मित्रांनो की याच्यासाठी मुळाक्षरांचा तक्ता तर वापरू शकतात, पण त्याचबरोबर 12 खडीचा जर तक्ता असेल, 14 खडीचा तक्ता, तो देखील जरी वापरला तरी त्याच्यामध्ये तुम्हाला म्हणजे त्याचाही फायदा होऊ शकतो. मग दोन अक्षरी शब्द असतील तर दोन वस्तू घ्या किंवा दोन सोंगट्या घ्या. तीन अक्षरी शब्दांचा सराव पाहिजे असेल तर 3 घ्या, 4 अक्षरी पाहिजे असतील तर 4 घ्या. अशा पद्धतीने आपण ते वाढवू शकतो. चला तर मित्रांनो, ही ॲक्टिव्हिटी कशी वाटली ते नक्की कमेंटमध्ये लिहा. चला आता यानंतर पुढची ॲक्टिव्हिटी बघूया. यानंतर मित्रांनो पुढील आपली ॲक्टिव्हिटी आहे ती म्हणजे वेगवान श्रुतलेखन, म्हणजे श्रुतलेखन वेगाने लिहिणे. थोडासा विद्यार्थ्यांचा जेव्हा चांगल्या पद्धतीने लेखनाचा सराव होईल त्यावेळीच आपण ही ॲक्टिव्हिटी घेऊ शकतो. तर या ॲक्टिव्हिटीमध्ये आपण विद्यार्थ्यांना पटपट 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 शब्द सांगायचे आहेत, जरासे वेगाने सांगायचे आहेत आणि विद्यार्थ्यांनी ते लक्षात ठेवून जेवढे त्यांच्या कानावर शब्द जातील तेवढे ते लक्षात ठेवून पटपट त्यांनीसुद्धा लिहायचे आहे. त्याला म्हणतात वेगवान श्रुतलेखन. आपण दररोज नेहमीचं जे श्रुतलेखन घेतो, आपण विद्यार्थ्यांना शब्द घालतो, विद्यार्थी लिहिल्यानंतर मग पुढचा शब्द घालतो. असं न करता थोडंसं वेगळं करायचं, जरा आपण पटपट शब्द सांगत जायचं, कावळा, मोर, चिमणी, बदक असे शब्द सांगायचे त्याच्या इयत्तेनुसार आणि विद्यार्थ्यांनी ते लक्षात ठेवून लिहिण्याचा प्रयत्न करायचा. तर ही देखील श्रुतलेखनाच्या सरावासाठी एक मनोरंजक अशी ॲक्टिव्हिटी आहे. जो विद्यार्थी जास्तीत जास्त शब्द लिहिल, जास्तीत जास्त अचूक शब्द लिहिल, अशा विद्यार्थ्याला आपण समोर येऊन त्याचं कौतुक देखील करू शकतो. तर ही आहे वेगवान श्रुतलेखन ॲक्टिव्हिटी. यानंतर मित्रांनो आपली पुढची ॲक्टिव्हिटी आहे ती म्हणजे गट श्रुतलेखन. आता नावाप्रमाणेच याच्यामध्ये गट करायचे आहेत. तर आपल्या वर्गाचे आपण गट करायचे आहेत. मग तुम्ही 2 करा, 3 करा, 4 करा, जसे तुम्हाला शक्य होईल तसे गट करा. आणि प्रत्येक गटानं इतरांना शब्द सांगायचे आहेत. कोणताही शब्द सांगायचा आहे पुस्तकातून किंवा कुठलाही शब्द त्या मुलांनी सांगायचा आहे बाकीच्या गटांना, आणि जो गट जास्तीत जास्त अचूक शब्द लिहिल तो गट या ठिकाणी विनर असणार आहे. म्हणजेच याच्यामुळं काय होणार आहे की विद्यार्थी कठीणातला कठीण शब्द बाकीच्या गटांना सांगण्याचा प्रयत्न करणार आहेत आणि त्यामुळं निश्चितच विद्यार्थ्यांना जे कठीण शब्द आहे ते कठीण शब्द, जोडाक्षरयुक्त शब्द जे असतील त्या शब्दांचं लेखन करण्याचा सराव हा होणार आहे. आणि त्याचबरोबर त्यांच्यामध्ये स्पर्धा तर असणारच आहे, कारण ज्या गटाचे शब्द बरोबर येतील तो गट विनर असेल. त्यामुळे निश्चितच मुलं कॉन्सन्ट्रेशन देऊन किंवा एकदम सिरियसली हा खेळ खेळू शकतात. तर या खेळाच्या माध्यमातून विद्यार्थ्याचं श्रुतलेखन तर होतंच, पण त्याचबरोबर थोडीशी त्यांना मनोरंजन देखील मिळतं, त्यांच्यामध्ये स्पर्धा देखील पाहायला मिळते. यानंतर मित्रांनो श्रुतलेखनासाठी पुढील एक मनोरंजक मजेदार अशी ॲक्टिव्हिटी आहे, ती म्हणजे चुकीचे बरोबर करा. तर या ठिकाणी काय करायचं आहे, आपल्या विद्यार्थ्यांना आपण श्रुतलेखन सांगायचं आहे शिक्षकांनी, आणि शिक्षकांनी श्रुतलेखन सांगत असताना एक गोष्ट करायची आहे की त्या शब्दाचा उच्चार जो आहे तो चुकीचा करायचा आहे, मुद्दाम जाणून बुजून चुकीचा करायचा आहे. विद्यार्थ्यांना कल्पना द्यायची आहे की बाबा मी जो शब्द सांगणार आहे तो मुद्दाम मी चुकीचा सांगणार आहे, तुम्ही तो करेक्ट करून लिहायचा आहे. म्हणजे सपोज आता मला एखादा शब्द सांगायचा आहे, चला मला पुस्तक हा शब्द सांगायचा आहे, परंतु मी सांगताना काय सांगणार, पुस्तक असा शब्द सांगणार. मी म्हणणार की चला पुस्तक लिहा. मग विद्यार्थ्यांनी पुस्तक हा ऐकू जाणार बरोबर, पण विद्यार्थ्यांनी तो करेक्शन करायचा आहे, अरे की पुस्तक नाही आहे तर ते पुस्तक आहे, आणि तो विद्यार्थ्यांनी करेक्शन करून लिहायचा आहे. किंवा मी दप्तर असा शब्द आहे, मी समजा दत्पर असं म्हटलं तर ते विद्यार्थ्यांनी दप्तर असं लिहायचं आहे. किंवा मला पोपट शब्द सांगायचा तर मी त्याच्याऐवजी काय म्हणेन की चला पेपट, पेपट असा शब्द लिहा, पण पेपट हा तर शब्द नसतोच. मग विद्यार्थ्यांनी लक्षात घेतलं पाहिजे की पेपट नसून सर मला पोपट सांगतायत, तर तो विद्यार्थ्यांनी पोपट असा लिहिला पाहिजे. म्हणजे थोडक्यात काय, शिक्षकांनी जाणून बुजून शब्द सांगताना तो थोडासा चुकीचा सांगायचा. आणि एक खबरदारी मात्र इथं नक्कीच घ्या की एखादंच अक्षर चुकवा, तीन अक्षरी शब्द असतील ना त्याच्यातला एकाच म्हणजे एकच अक्षर कुठलं तरी चुकीचं घ्या, अक्षर चेंज करू नका, त्याचा काना मात्रा उकार वेलांटी याच्यामध्ये करेक्शन म्हणजे चेंजेस करा, नाहीतर अक्षर बदललं तर परत ते विद्यार्थी खूप कन्फ्यूज होतील. लक्षात आलं? तर अशा पद्धतीनं आपण एखादा चुकीचा शब्द उच्चारायचा, विद्यार्थ्यांनी तो ऐकायचा, तो करेक्ट करायचा आणि करेक्शन करून मग विद्यार्थ्यांनी त्याचं लेखन करायचं. तर ही सुद्धा श्रुतलेखनाच्या सरावासाठी एक मनोरंजक वेगळ्या स्वरूपाची ॲक्टिव्हिटी आहे आणि ही देखील ॲक्टिव्हिटी तुम्हाला कशी वाटते ती नक्की कमेंटमध्ये पोस्ट करा. चला आता पुढची ॲक्टिव्हिटी बघूया. यानंतर मित्रांनो पुढील ॲक्टिव्हिटी आहे ती म्हणजे वाक्य पूर्ण करा. तर ही देखील एक मजेदार अशी ॲक्टिव्हिटी आहे. तर या ॲक्टिव्हिटीमध्ये शिक्षकांनी एक वाक्याला सुरुवात करायची आहे आणि ते वाक्य पूर्ण करायचं नाही, ते वाक्य अपूर्ण करायचं आहे, अपूर्णच ठेवायचं आहे. आणि वन बाय वन पहिला विद्यार्थी उठेल तो पहिलं वाक्य पूर्ण करेल, मग दुसरा विद्यार्थी उठेल तो दुसरं वाक्य पूर्ण करेल आणि त्या विद्यार्थ्यानं सांगितलेलं वाक्य बाकीच्या विद्यार्थ्यांनी लिहायचं आहे, म्हणजे श्रुतलेखन करायचं आहे. मग समजा आता मी माझ्या वर्गामध्ये ही ॲक्टिव्हिटी घेत आहे, मुलांना आपण कल्पना द्यायची आहे की मी एक अर्धवट वाक्य सांगणार आहे, त्याच्या पुढचं वाक्य मुलांनीच ठरवायचं आहे. चला तर मी एखाद्या सुरुवात केली की मी म्हटलं चला आज सकाळी, मुलं ते लिहितील आज सकाळी, ओके. त्यानंतर पहिल्या मुलाला उठवायचं, चल बाबा पुढचं वाक्य पूर्ण कर. मग तो काही सांगेल, आज सकाळी मी शेतात गेलो किंवा आज सकाळी खूप थंडी होती किंवा आज सकाळी आम्ही फिरायला गेलो. त्याच्या कल्पनाशक्तीप्रमाणे मुलं कुठलंही वाक्य करू देत, ते बाकीच्या मुलांनी ऐकायचं आणि ते वाक्य पूर्ण करायचं. तर ही देखील एक मनोरंजक ॲक्टिव्हिटी आहे. याच्यामुळं निश्चितच श्रुतलेखनाचा सराव तर होणारच आहे, परंतु त्याचबरोबर विद्यार्थ्याच्या कल्पनाशक्तीला देखील वाव मिळणार आहे. कारण माझं अपुरं राहिलेलं वाक्य त्या मुलानं अर्थपूर्ण करून ते पूर्ण करायचं आहे, म्हणजे त्याचा प्रॉपर अर्थ लावून ते पूर्ण करायचं आहे. त्यामुळे निश्चितच विद्यार्थ्यांना ही ॲक्टिव्हिटी मनोरंजक वाटणार आहे आणि यासोबत विद्यार्थ्यांचं श्रुतलेखनसुद्धा होणार आहे. त्यामुळे श्रुतलेखनाची ही सुद्धा वाक्य पूर्ण करा ही सुद्धा एक मनोरंजक मजेदार अशी ॲक्टिव्हिटी आहे, जी नक्कीच तुम्ही तुमच्या वर्गामध्ये घेऊ शकता. यानंतर मित्रांनो, यानंतरची जी ॲक्टिव्हिटी आहे ती सुद्धा एक मजेदार अशी ॲक्टिव्हिटी आहे, ती आहे संगीत श्रुतलेखन. संगीत म्हणजेच म्युझिक. तर मित्रांनो, श्रुतलेखनासाठी आपण म्युझिकचा, संगीताचा, गाण्यांचा वापर करायचा आहे. तर या ठिकाणी आपण काय करायचं आहे बघा, तर विद्यार्थ्यांना श्रुतलेखन करायला सांगायचं आहे आणि आपण स्पीकरवर असेल किंवा आपल्या प्रत्येकाकडे आता मोबाईल आहेतच, मोबाईलवर एखादं साधं सोपं असं गाणं लावायचं आहे. म्हणजे प्रार्थना आहेत आपल्या बऱ्याचशा, देशभक्तीपर गीतं आहेत आपली, किंवा शाळेशी रिलेटेड आपली गीतं आहेत किंवा कविता आहेत, तर ते गाणं आपण लावायचं आहे. समजा मी एखादी प्रार्थना लावली की सारे जहाँ से अच्छा. यानंतर मित्रांनो, पुढची आपली एक मजेदार मनोरंजक अशी ॲक्टिव्हिटी आहे, ती म्हणजे संगीत श्रुतलेखन. नावाप्रमाणे याच्यात संगीताचा वापर आपल्याला करायचा आहे. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी काय करायचं आहे, आपण आपल्या वर्गामध्ये मुलांना श्रुतलेखन देत असताना आपल्या मोबाईलवर किंवा शाळेमध्ये कम्प्युटर असेल, स्पीकर असतील, ते स्पीकरवर, कम्प्युटरवर आपण एखादं गाणं लावायचं आहे. आता गाणं म्हणजे कुठलं, तर आपण एखादी प्रार्थना लावू शकतो किंवा एखादं देशभक्तीपर गीत आपण तिथे वाजवू शकतो किंवा एखादं शाळेशी रिलेटेड गाणं असतील ते वाजवू शकतो, एखादी कविता लावू शकतो आणि विद्यार्थ्यांना ते गाणं ऐकवायचं आहे. आणि गाणं संपेपर्यंत बघा, गाणं संपेपर्यंत विद्यार्थ्यांनी त्याच्यातले जास्तीत जास्त शब्द ऐकून ते लिहायचे आहेत. याला संगीत श्रुतलेखन असं म्हणतात. म्हणजे समजा आता एखादी मी प्रार्थना लावली, केशवा माधवा अशी प्रार्थना मी लावली, केशवा माधवा अशी पूर्ण सुरू केली प्रार्थना, तर विद्यार्थ्यांनी ती प्रार्थना ऐकत ऐकत त्याच्यातले जे काही शब्द मुलांच्या कानावर पडतील ते शब्द त्या मुलांनी लिहायचे आहेत ती प्रार्थना पूर्ण होईपर्यंत. आणि जो मुलगा जास्तीत जास्त शब्द लिहिल तो साहजिकच विनर असेल, त्याचा आपण पुढं त्याला बोलवून त्याचं सर्वांच्या समोर कौतुक करायचं आहे. तर याला संगीत श्रुतलेखन असं म्हणतात. एक मजेदार ॲक्टिव्हिटी आहे. याच्यामध्ये मुलांना संगीत ऐकण्याचा आनंद तर मिळतोच, पण त्याचबरोबर त्यांना लक्ष देऊन ऐकावं लागतं, अरे कुठला शब्द आला, मग तो लिहावा लागतो, परत ऐकावं लागतं, परत लिहावं लागतं. आता एक खबरदारी मात्र इथं निश्चितच घ्यायची आहे मित्रांनो, की अशी प्रार्थना, अशी गाणं घेऊ नका जे तुमच्या विद्यार्थ्यांना पाठ आहे. नाहीतर आपण एखादं पाठ असलेलं गाणं घ्यायचो आणि मग काय मुलं सगळेच्या सगळे शब्द लिहून काढायचे. थोडंसं अनोळखी असलेलं गीत निवडा, निश्चितच त्यांना ते गाण्याचा सराव देखील मिळेल आणि त्याचबरोबर श्रुतलेखन देखील त्यांचा करता येईल, त्याच्या श्रुतलेखनामध्ये सुधारणा होईल. तर ही देखील एक मजेदार मनोरंजक ॲक्टिव्हिटी आहे श्रुतलेखनासाठी, संगीत श्रुतलेखन.
यानंतर मित्रांनो आपली पुढील ॲक्टिव्हिटी आहे ती म्हणजे धावते श्रुतलेखन गटामध्ये घ्यावयाची ॲक्टिव्हिटी आहे. धावते श्रुतलेखन आता लक्षात आलं असेल की याच्यामध्ये आपल्याला धावण्याचा सराव घ्यायचा आहे, धावण्याचा वापर करून घ्यायचा आहे. तर यासाठी आपल्याला आपल्या वर्गातील विद्यार्थ्यांचे दोन गट करायचे आणि समान गट करायचे, समान विद्यार्थी असतील दोन्ही गटामध्ये. आणि गट केल्यानंतर आपण त्या सर्व विद्यार्थ्यांना लाईनमध्ये उभा करायचा. इकडे एक गट असेल, इकडे एक गट असेल आणि एका ठराविक अंतरावर उभं ठेवायचं आहे, एक 10 फूट अशा अंतरावर तुमच्या शाळेमध्ये जेवढी जागा असेल त्यानुसार तुम्ही ते उभा करू शकता. आता सुरुवातीचे जे दोन विद्यार्थी असतील त्या सुरुवातीच्या दोन विद्यार्थ्यांना आपण म्हणजे शिक्षकांनी आपण एक शब्द सांगायचा आहे, हळूवारपणे थोडा सांगायचं की जेणेकरून बाकीच्या मुलांना तो ऐकू जाऊ नये अशा पद्धतीनं. आणि सुरुवातीच्या दोन मुलांना शब्द सांगायचा, समजा मी सांगितला चला प्रार्थना हा शब्द लिही, इयत्तेनुसार आपण शब्द सांगायचे आहेत, इयत्तेनुसार प्रार्थना हा शब्द सांगायचा, त्या दोन मुलांनी तो शब्द लगेच लिहायचा आणि लिहिल्या लिहिल्या शब्द पूर्ण झाल्या झाल्या लगेच धावत जायचं आपल्या पुढच्या जोडीदाराजवळ आणि पुढच्या जोडीदाराला तो शब्द सांगायचा, तू प्रार्थना लिही, प्रार्थना, आणि हळूवारपणे सांगायला लावायचा. परंतु त्या विद्यार्थ्यांनी त्या दुसऱ्या विद्यार्थ्याला कुठलीही मदत करायची नाही, तिथे जायचं आणि फक्त उभा राहायचं. मग 2 नंबरचा विद्यार्थी तो पटकन शब्द लिहितील प्रार्थना, त्याचा झाला त्यानं वही बंद करायची आणि वही घेऊन 3 नंबरच्या विद्यार्थ्याकडे जायचं आणि अशा पद्धतीनं शेवटच्या विद्यार्थ्यांपर्यंत तो शब्द सांगत सांगत घेऊन जायचं. म्हणजे पहिले विद्यार्थी 2 नंबरवाल्याला सांगतील, 2 नंबरचा विद्यार्थी 3 नंबरवाल्याला सांगतील, 3 नंबरचे विद्यार्थी 4 नंबरवाल्याला सांगतील. अशा पद्धतीने तो एकच शब्द ते सगळ्यांना सांगत सांगत जातील. जो गट अगोदर पूर्ण करेल ही शर्यत, श्रुतलेखनाची शर्यत, तो गट निश्चितच विनर असेल. फक्त त्या सर्वच्या सर्व मुलांनी किती शब्द म्हणजे किती जणांनी तो शब्द बरोबर लिहिला आहे हे मात्र चेक करायला अजिबात विसरू नका. म्हणजे अशा पद्धतीने ह्याला धावते श्रुतलेखन असं म्हणतात. म्हणजे इथून विद्यार्थ्याला आपण शब्द सांगायचा, तो धावत जाऊन दुसऱ्याला सांगेल, दुसरा धावत जाऊन तिसऱ्याला सांगेल, तिसरा धावत जाऊन चौथ्याला सांगेल. अशा पद्धतीने जेवढे विद्यार्थी असतील त्यापर्यंत ते शब्द पोहोचतील. तर अशा पद्धतीने एक 10 शब्दांचा आपण सराव घ्यायचा आणि त्याच्यानंतर मग विद्यार्थ्यांचे सर्व जे लिहिलेले शब्द असतील ते तपासून त्यांना गुणदान करायचं. जो वेळेच्या आधी पूर्ण करेल त्यांना एक ठराविक तुम्ही गुणदान करा आणि ओव्हरऑल मग सगळ्यामध्ये कुठला गट विनर झाला ते आपण या ठिकाणी ठरवू शकतो. तर ही देखील एक गटामध्ये घेण्यासाठी एक मनोरंजक ॲक्टिव्हिटी आहे, ज्याच्यामध्ये विद्यार्थ्यांमध्ये निकोप स्पर्धा वाढीस लागते आणि आपलं महत्त्वाचा उद्देश म्हणजे श्रुतलेखनाचा सरावसुद्धा होतो. चला आता याच्यानंतर पुढची ॲक्टिव्हिटी बघूया. यानंतर मित्रांनो आपली पुढील ॲक्टिव्हिटी आहे ती म्हणजे शब्द साखळी श्रुतलेखन. ही सुद्धा मित्रांनो गटातच घ्यावयाची ॲक्टिव्हिटी आहे. आता शब्द साखळी आपल्या सर्वांना ओळखीचा उपक्रम आहे. शब्द साखळी आपण नेहमी घेत असतो. तर ही फक्त गटामध्ये घ्यायची आहे. आता कशा पद्धतीने घ्यायची आहे की दोन गट आपण करायचे आहेत आणि दोन गटामध्ये पहिल्या गटानं दुसऱ्या गटाला शब्द द्यायचा आहे. समजा त्यांनी पुस्तक असा शब्द दिला तर त्या गटातील सर्वांनी तो पुस्तक शब्द लिहायचा. मग अक्षर शेवटचं आलं क, मग दुसऱ्या गटानं काय करायचं, क वरून या इकडच्या गटाला शब्द सांगायचा. त्यांनी सांगितलं क वरनं कैवल्य शब्द लिहा, मग कैवल्य य आलं, मग य वरून हे शब्द सांगतील, मग त्या शेवटच्या अक्षरावरून हे शब्द सांगतील. अशा पद्धतीनं दोन गट एकमेकांना शब्द सांगण्याचा हा खेळ सुरू ठेवतील आणि एक ठराविक शब्द झाल्यानंतर 20-20 10-10 शब्द झाल्यानंतर मग आपण हा शब्द साखळीचा खेळ थांबवू शकतो आणि त्याच्यानंतर कुठल्या गटातील विद्यार्थ्यांनी जास्तीत जास्त शब्द बरोबर लिहिलेत हे आपण काउंटिंग करून चेकिंग करून आपण दोन्हीपैकी एखाद्या गटाला विजयी घोषित करू शकतो. तर ही देखील मनोरंजक अशी ॲक्टिव्हिटी आहे ज्याला शब्द साखळी श्रुतलेखन अशी म्हणतात आणि जी निश्चितच तुम्ही तुमच्या वर्गामध्ये घेऊ शकता. यानंतर मित्रांनो आपली पुढची ॲक्टिव्हिटी आहे ती म्हणजे शब्दांची शर्यत. तर याच्यात शर्यत लावायची आहे आपल्याला विद्यार्थ्यांची. यामध्ये काय करायचं आहे मित्रांनो की आपण आपल्या शाळेमध्ये एखाद्या बाजूला किंवा आपल्या मैदानावर घेऊ शकता, वर्गात घेऊ शकता, कुठेही घेऊ शकता. तुम्ही विविध शब्दांची जी कार्ड आहेत आपल्या बघा मराठी पेटीमध्ये आता नवीन आलेल्या निपुण पेटीमध्ये खूप सारे शब्द कार्ड आहेत, त्या शब्द कार्डांचा वापर करायचा, ती सगळी शब्द कार्ड एकत्र तिथं ठेवायची. त्याच्यानंतर या ठिकाणी आपण दोन दोन मुलांचे गट करायचे, दोन दोन मुलांचे गट करायचे आणि दोन दोन मुलांच्या गटामधून आपण एक विद्यार्थ्याची शर्यत लावायची, एक विद्यार्थी शब्द लिहायला बसेल, बरोबर ना, लेखन करण्यासाठी तिथे थांबेल. तर शर्यत लावताना तुम्ही अंतर खूप असेल तर धावण्याची शर्यत घ्या, वर्गातल्या वर्गात जवळ अंतर असेल तर लंगडीची शर्यत घ्या, बेडूक उडीची शर्यत घ्या, कसंही तुम्ही घेऊ शकता, कुठल्याही पद्धतीची शर्यत ही घेऊ शकता. शिक्षकांनी शिटी वाजवल्यानंतर शर्यत सुरू होईल. समजा मी लंगडीची शर्यत घेतली तर जे दोन दोन जोडी असणार आहे त्या जोडीतला एक एक विद्यार्थी शब्द लिहायला बसणार आहे. दुसऱ्या विद्यार्थ्यांनी काय करायचं आहे, शर्यतीला थांबायचं आहे, शर्यत सुरू होईल, लंगडी घालत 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 समोर जायचं, समोरच्या बास्केटमध्ये जे काही खूप सारे शब्द आपण एकत्र करून ठेवलेले आहेत कार्ड, त्याच्यातलं कुठलंही एक कार्ड उचलायचं पटकन आणि परत लंगडी घालून आपल्या जोडीदाराजवळ यायचं आणि त्याला तो शब्द सांगायचा. समजा पर्वत शब्द आहे आणि मग तो पर्वत शब्द त्यानं लिहायचा. मग अशा पद्धतीनं आपण जो कोण अगोदर शब्द सुरू म्हणजे शर्यत संपवेल तर याला आपण काय करायचं की पाच शब्दांचं आपण एक लिमिट द्यायचं किंवा 10 शब्दांचं लिमिट द्यायचं. म्हणजे पहिला शब्द घेऊन आला, मग तो लिहून पूर्ण झाला की लगेच त्या मुलानं परत लंगडी घालत जायचं. सुरुवातीलाच फक्त शर्यत सुरू करायची, लक्षात आलं. मग दुसरा शब्द घेऊन दुसरा लिहून झाला, दुसरा लिहून झाला की परत लंगडी घालत जाईल, तिसरा शब्द आणेल, तिसरा लिहून झाला, मग चौथा आणेल, चौथा शब्द लिहून झाला. अशा पद्धतीनं जो विद्यार्थी 10 शब्द म्हणजे जो गट 10 शब्द अगोदर पूर्ण करेल तो निश्चितच या ठिकाणी विनर असेल. त्याच्यानंतर त्याने लिहिलेले शब्द तपासायचे आहेत आणि शब्द ज्यांचे बरोबर असतील त्यांनासुद्धा आपण विनर म्हणून घोषित करायचं. म्हणजे पटपट पटपट शब्द लिहून पूर्ण शर्यत पूर्ण करणाराही विनर करा आणि जास्तीत जास्त बरोबर आलेले शब्द असतील त्यांनाही विनर करा. तर ही देखील एक मनोरंजक अशी ॲक्टिव्हिटी आहे, याच्यामुळं विद्यार्थ्यांचं श्रुतलेखन होतंच, विद्यार्थी लिहिणार तर आहेच, पण त्याचबरोबर स्पर्धात्मक असल्यामुळं विद्यार्थी लंगडीचा सराव होईल, विद्यार्थ्याला उड्या मारत जाण्याचा सराव होईल, धावण्याचा सराव होईल आणि त्यामुळे एक निकोप स्पर्धा राहील विद्यार्थ्यांमध्ये आणि त्यामुळे निश्चितच हा देखील एक मनोरंजक अशी ॲक्टिव्हिटी आपल्याला श्रुतलेखनाच्या सरावासाठी घेता येईल. आणि आता मित्रांनो श्रुतलेखनाच्या सरावासाठीची शेवटची एक मजेदार ॲक्टिव्हिटी ती म्हणजे टॉस करा शब्द लिहा.
चला तर बघा, याच्यामध्ये आपल्याला टॉस करायचा आहे. आता टॉस करायचा म्हणजे आपल्याला कॉईन लागणार आहे. फक्त कॉईनवर काय करायचं आहे, तुम्ही कॉईन घ्या किंवा एखादा गोलाकार पुठ्ठा घ्या किंवा काही घ्या, गोलाकार असू दे ज्याला आपण टॉस करायचं आहे, त्याच्यावर फक्त अक्षरं लिहिलेली असायला हवी, म्हणजे वेगवेगळी मुळाक्षरे. मग प आणि स असेल, समजा माझ्याकडे एक गोलाकार घेतला, मी इकडे प लिहिलं, इकडं स लिहिलं, दोन विद्यार्थी घ्यायचे, बरोबर, दोघांमध्ये हा घेऊ, कारण टॉस तर दोघांमध्येच करणार किंवा दोन गटामध्ये करू शकता, पहिल्यांदा एक एक विद्यार्थी मग दुसरा दुसरा विद्यार्थी असं करू शकता. तर समजा टॉस केल्यानंतर या विद्यार्थ्यानं टॉस केला तर हा मागणार आहे, या विद्यार्थ्यानं टॉस केला तर हा मागणार आहे, जो काय असेल ते. त्याच्यानंतर टॉस केल्यानंतर तो टॉस वरती जाईल, कॉईन खाली पडेल आणि वरती जे अक्षर असेल, समजा आपलं प आणि स होतं तर प अक्षर वरती पडलं तर ज्या विद्यार्थ्याला प अक्षर मिळालं आहे, म्हणजे ज्यानं तो टॉस जिंकलेला आहे, मागितलेला आहे, त्यानं काय करायचं, पचा शब्द या समोरच्या गटाला सांगायचा. प वरून त्यानं सांगितलं की चला तुम्ही प्रार्थना शब्द लिहा, मग त्या गटानं तो प्रार्थना शब्द लिहायचा. त्याच्यानंतर आता हा मुलगा टॉस करेल या गटाचा, हा मुलगा मागेल, बरोबर ना. मग टॉस केल्यानंतर समजा खाली पडलं तर स अक्षर आलं, मग हा मुलगा काय करेल, त्या समोरच्या गटाला सवर्ण शब्द सांगेल. मग त्यानं सांगितलं की चला तुम्ही सौजन्य असा शब्द लिहा, मग तो गट काय करेल, सौजन्य असा शब्द लिहेल. अशा पद्धतीनं हा एक एक मुलगा झाला. मग दुसरी दोन मुलं घ्या, दोन या गटातला एक या गटातला एक, अशा पद्धतीने सर्व मुलं होईपर्यंत हा खेळ चालू ठेवा. आता याच्यामध्ये तुम्ही एकच काम आपण करू शकतो की शिक्षकांनी की एकच तो गोलाकार टॉस न घेता भरपूर सारे तुम्ही घ्या, विद्यार्थ्याला निवडू द्या. ज्याच्याकडे समजा माझा टर्न आहे, मला टॉस उडवायचा तर मी कुठलाही अक्षराचा टॉस घेईन, प आणि र असेल, ग आणि क असेल, कुठलाही घेईन आणि तो उडवेल, लक्षात आलं. आणि जे अक्षर पडेल तो मी त्या समोरच्या मुलांना शब्द सांगणार आहे. तर अशा पद्धतीने हा देखील एक मनोरंजक मजेदार अशी ॲक्टिव्हिटी आपण श्रुतलेखनाच्या सरावासाठी निश्चितच घेऊ शकतो. आणि एकंदरीत अशा पद्धतीने आपण या विविध ज्याच्यामुळे निश्चितपणे विद्यार्थ्यांचं जे श्रुतलेखन आहे ते मनोरंजक आनंददायी होणार आहे, त्यांना कुठलाही कंटाळा येणार नाही.
मजेदार असे
आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे अशा पद्धतीने श्रुतलेखन घेतल्यामुळं विद्यार्थ्याच्या भाषिक विकास आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे विद्यार्थ्याचं कॉन्सन्ट्रेशन जे आहे, लक्ष केंद्रित करण्याची जी त्याची क्षमता आहे त्या क्षमतेलासुद्धा कुठेतरी चालना बळकटी मिळणार आहे, त्याला लक्ष केंद्रित करायची सवय लागणार आहे.
विकासाला चालना
त्याचबरोबर निकोप स्पर्धा तर असणारच आहे, त्यामुळे निश्चितच विद्यार्थ्यांना या श्रुतलेखनाचा फायदा होणार आहे. चला तर मित्रांनो, हे श्रुतलेखनाचे विविध उपक्रम ॲक्टिव्हिटी तुम्हाला कसे वाटले ते नक्की कमेंटमध्ये लिहा. आवडले तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या सर्व विद्यार्थी मित्रांना, शिक्षक मित्रांना शेअर करा आणि अशाच प्रकारचे विविध शैक्षणिक मनोरंजक चांगल्या प्रकारचे व्हिडिओ जर आपल्याला पाहायचे असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मित्रांनो, भेटूया आता पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.